हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Phobia. Phobiaचा मराठीत अर्थ घृणा, भयगंड, अकारण वाटणारी तीव्र भीती किंवा तिरस्कार, चा तिरस्कार किंवा ची अकारण भीती होत आहे. Phobiaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a phobia of lizards. दुसरा वाक्य आहे, Some children suffer from school phobia. तिसरा वाक्य आहे, I have got a phobia of worms. चौथा वाक्य आहे, She is having therapy to conquer her phobia.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.